शेतकऱ्यांनी म्हणजे विचारही केला नव्हता की बाबा रात्रीची पण पेरणी करता येते, पण हे मशीन ॲटोमायझेशन आल्यामुळं आणि अचूकपणा असल्यामुळं ते शक्य झालेलं आहे 100%. इथे जर बटाट्याचे काप असतील तर इथून असे उचलले जातात. बटाट्याची लागण करताना कशी पाहिजे बाबा, जिगजॅग पद्धतीने हवे असेल का सरळ लाईनीमध्ये हवे असेल तर त्या पद्धतीने आपल्याला ड्रॉपिंग करता येतं. ते म्हणजे 22 HP ट्रॅक्टरपासून ते अगदी मोठे जे आपले ट्रॅक्टर आहेत तर त्या सगळ्यांना ऑपरेट करता येणारं असं मशीन आहे.
आपण यापूर्वी बटाटा जी लागवड आहे ती हाताने करत होतो, परंतु आता हे नवीन मशीन आलेलं आहे. या माध्यमातून तुम्ही कमी वेळेमध्ये बटाटा लागवड करू शकता. मजुरांची सुद्धा खूप मोठी बचत होते. तर याविषयीची आपण सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
नमस्कार, सर्वप्रथम शेतकरी बंधूंचं रोहित कृषी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड पुणे स्वागत करतो. माझं नाव धनराज कदम. आपण आज शेतकरी बंधूंना जे पाहतोय ते ॲटोमॅटिक वन रो जे आपले बटाटा असेल, हळद असेल, आळा असेल तर ते लागवड यंत्र आहे. तर हे लहान HP म्हणजे 22 HP ट्रॅक्टरपासून ते अगदी मोठे जे आपले ट्रॅक्टर आहेत तर त्या सगळ्यांना ऑपरेट करता येणारं असं मशीन आहे. सर, आता जर बचत म्हणलं तर सर्वात मोठी प्रत्येकाची वेळेचं टायमिंगचं फार महत्त्व आहे. आणि आपल्याकडे सर्वात म्हणजे म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडे वेगवेगळी यंत्र असतात, पण एखादं असं यंत्र असतं की ज्याच्यातून त्याचा मोबदला पूर्ण भेटला जातो त्याला. तर असंच हे युनिक यंत्र आपण रोहित कृषी इंडस्ट्रीमध्ये येतात की जसं आपण म्हणतो पेरणी एकदाच होते, डबल सारखी केली जात नाही. तर तसंच शेतकऱ्यांनी म्हणजे विचारही केला नव्हता की बाबा रात्रीची पण पेरणी करता येते किंवा बाकीची अपरात्री करता येते, पण हे मशीन ॲटोमायझेशन आल्यामुळं आणि अचूकपणा असल्यामुळं ते शक्य झालेलं आहे 100%. अटॅचमेंटसाठी इथं ऑप्शन दिलेले आहेत, लहान ट्रॅक्टरचे अटॅचमेंट प्रमाणे दिलेलं आहे, मोठ्या ट्रॅक्टरचे अटॅचमेंट प्रमाणे दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं ट्रॅक्टरला पण सहज ड्राईव्ह करता येतं, म्हणजे ट्रॅक्टरवरती पण लोड येत नाही. आणि जे चाक आहे तर ह्या चाकाचा, ह्या मशीनचा पूर्ण वेट आणि आतमधलं जे सीड्स आहे आपलं बटाट्याचं तर त्याचं वजन ह्या टायरवरती मेंटेन राहतं, म्हणजे ट्रॅक्टरवरती पुढं लोड येत नाही. नंतर ना याच्यामध्ये आपल्याला लागवडीचा जो बटाटा असतो तर तो लागवडीचे बटाट्याचे काप असतील किंवा अखंड बटाटा लावणारे असतील तर त्या पद्धतीने त्याची ब्रिज प्रक्रिया करून याच्यामध्ये टाकला जातो. याच्यानंतरनं इथं टाकल्यानंतरनं इथे जर बटाट्याचे काप असतील तर इथून असे उचलले जातात. तर बटाट्याची लागण करताना कशी पाहिजे बाबा, जिगजॅग पद्धतीने हवे असेल का सरळ लाईनीमध्ये हवे असेल तर त्या पद्धतीने आपल्याला ड्रॉपिंग करता येतं. ते इथून खाली बटाटा खाली येतो. त्याच्यानंतर हे आपण हे जे दिलेलं आहे तर तिथून ती नळी पडेल तर त्या नालीमध्ये तो बटाटा आलेला पडला जातो. आणि त्याच्यानंतर हे पाठीमागं आपण रेजर दिलेले आहेत दोन, तर ह्या रेजरच्या साहाय्याने त्याच्यावरती माती झाकली जाते. आणि हे पण ॲडजस्टमेंटमध्ये आहेत, युकल्यामध्ये आहेत. जशी शेतकऱ्याची डिमांड आहे त्या पद्धतीनं त्याला अंतर कमी जास्त करता येतं. 2.5 फूट असेल, 3 फूट असेल, 4 फूट असेल, त्या पद्धतीने त्यांना करता येतं.
एका एकरला किती वेळ लागतो किंवा याच्यासाठी व्यवसाय म्हणून कसं करू शकतो आपण?
अर्थात सर, प्रत्येकाचं म्हणजे हेच असतं की अर्थशास्त्राशीच शेतकऱ्याचं म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे तुमचा. तर सर, याच्यामध्ये कसं आहे, अर्थशास्त्र बघता गेलं तर जर मजूर लावायचे म्हणले बटाटा लावायला तर बरेच मजूर लागतात एक एकरामध्ये, तर ते तुमचे 2 दिवस जातील किंवा मजुरांच्या अभावामुळे तुम्हाला आज बटाटा लावायचा आहे पण तो थोडा लेट केला जातो. आणि बटाटे कंदवर्गीय पिकं असे असतात की ही शॉर्ट टर्ममध्ये तुमचं हे करणारे असतात की बाबा तुमचं वेळेतच काम झालेलं पाहिजे. तर ह्या मशीनमुळं काय होतं सर, तुमचं वेळेतच काम होणार आणि जर त्याचा आर्थिक मोबदला म्हणला तर तुमचं वेळेची बचत होणार आहे. वेळेची बचत तर होणारच आहे आणि दुसरं म्हणजे की एक एकराला तुमचा 2 तासाचा वेळ जाईल याच्यामध्ये. ह्याचे टेस्ट रिपोर्ट आहेत सर. तर आणि प्रत्येक आपले जे सबसिडीचे आहेत तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट पोर्टलला ह्याचा आहे, पोटॅटो प्लांटर म्हणून येतं याचा, तर त्याच्यावरती जाऊन साईटवरती जरी केलं तरी ते सबसिडीमध्ये येऊन जाईल.